नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्यासोबत आहे मिड डे या दैनिकाचे, इंग्रजी दैनिकाचे राजकीय संपादक Dharmendra Jore. खूप स्वागत आहे आपलं मॅक्स Maharashtra मध्ये.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
पहिला मुद्दा तर हे विशेष अधिवेशन आमदारांच्या शपथेसाठी असतं, पण काय नेमकं कारण आहे? म्हणजे कारण ई व्ही एम असं दिसत असलं तरी सद विरोधी पक्षातल्या सर्वच आमदारांनी या शपथविधी समारंभाचा म्हणा किंवा या याचा पूर्णपणे विरोध केलाय, बहिष्कार टाकलाय, पण ते उद्या शपथ घेतील?
घ्यावीच लागेल शपथ, त्यांना उद्या घ्यावीच लागेल. आज त्यांचा सिम्बॉलिक बायकॉट होता, त्यातही सुसंवाद आहे की नाही असाही प्रश्न एक निर्माण झाला एम व्ही एमध्ये. काँग्रेसचा कॉल होता, Shiv Sena ला माहीत नाही, राष्ट्रवादीला माहीत नाही, अशी बाहेर चर्चा सुरू होती. जेव्हा त्यांना माहीत झालं तेव्हा मग ते बाहेर आले आणि मग त्यांनी ज्या पद्धतीने आपले मुद्दे मांडता येतील तसे मांडण्याचा प्रयत्न केला. ई व्ही एम आणि तत्सम काही विषय त्यांनी जे जो काँग्रेसने विषय धरून तिकडे धरलेला आहे इलेक्शन कमिशनच्या पुढ्यात की ई व्ही एमच्या ऐवजी बॅलेट पेपरवर इलेक्शन्स घ्यावेत, तो एक विषय घेतला त्यांनी.
हां
आणि ह्याच्यामध्ये मात्र एक एक आज गोष्ट लक्षात आली, जरी संख्या कमी असली विरोधकांची, यांच्याकडून ही अपेक्षा होती की यांनी एकत्र येऊन काहीतरी निर्णय घ्यावा, एकत्र शक्ती दाखवावी.
हां
पण पहिल्याच दिवशी मला वाटतं त्यांचं कोऑर्डिनेशन आणि सुसंवाद नसल्यामुळे आज पहिला दिवस त्यांचा थोडा आंतरिक प्रश्न सॉल्व्ह करण्यामध्ये, ते सोडवण्यामध्येच त्यांचा आजचा दिवस जाईल असं वाटतं. आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा मीटिंग झाल्यात, त्याच्यामध्ये काही नाराजी वगैरे झाली असंही काही कळत आहे.
हां पण एक सर्वात या द सगळ्या बहिष्कारामधनं एक बातमी खूप पुढे आली, ती म्हणजे Samajwadi Party चे आमदार दोन आहेत. अबू आझमींनी स्टँड घेतलं की त्यांनी शपथ घ्यायची आणि ती घेतलेली आहे. तर हा मवियामधला एक गोंधळ या निमित्तानं पुढे आलाय.
त्या गोंधळाला दुसरी पार्श्वभूमी आहे. त्याला पार्श्वभूमी ही आहे की काल बाबरी डेमोलिशनचा डिसेंबर सहा त्या दिवशी बहुतेक जे त्या डेमोलिशनच्या विरुद्ध आहेत तो काळा दिवस म्हणून पाहतात आणि ज्यांना तो दिवस साजरा करायचा तो दिवस पण साजरा करतात. तर काल काही आमदारांनी, काही Shiv Sena च्या आमदारांनी बहुतेक सोशल मीडियावरती ती एक पोस्ट केली, त्याच्यामध्ये बाबरी डेमोलिशनच्या संदर्भात काही त्याला पुरव असलेली, म्हणजे त्याला पूरक असलेली अशी काही वक्तव्य त्यांनी केलेली. आणि त्याच्या आधीसुद्धा एक अशी बातमी आली होती की Shiv Sena च्या उबाठा गटाच्या अध्यक्षांनी आता आपण Hindutva वर काम केलं पाहिजे आणि शाखे शाखेत जाऊन हा जो मुद्दा आहे तो आपण आपलं Hindutva सोडू नये, लोकांना असं वाटू नये आपण Hindutva वालेच होतो आणि आणखी पुन्हा आपल्याला यावरती काम करायचं आहे, असाही एक आदेश आपल्या पक्ष कार्यकर्त्यांना दिला आहे. ते एक कारण अबू आझमींना मिळालं. त्यांनी कालही सोशल मीडियावरती या बाबतीत टीका केली आणि आज त्यांनी शपथ घेतली, त्यांनी आणि रईस शेख यांनी. आणि त्यांनी आज तोच त्यांचा जो स्टँड होता की आम्ही सेक्युलर पार्टी आहोत, आम्ही अशा पक्षांसोबत कसं राहावं. आणि
हा एक हा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असू शकतो. आणि यात Uddhav Thackeray गट म्हणजे त्यांचा उबाठा हा पुन्हा एकदा Hindutva च्या मार्गावर जाण्याचे काही संकेत मिळतात का? त्यांना हे कळून चुकलं की Hindutva हा मुद्दा सोडला तर आपल्याला फटका बसू शकतो?
नक्कीच. म्हणजे आता आपण जे इलेक्शन्सचे रिझल्ट्स बघितले आणि परवाच्या दिवशीचा शपथविधी बघितला तर त्या शपथविधीच्या कार्यक्रमात असलेला Hindutva चा जोर, त्या दिवशी लागलेले नारे आणि Hindutva चा पुरस्कार करणारे, करडा पुरस्कार करणारे नेते जेव्हा तिथे आले, त्या नेत्यांना लोकांनी दिलेला प्रतिसाद, ज्या पद्धतीने तो सगळा माहोल होता, त्या माहोलवरती कुणालाही समजून येईल की आता सध्या Maharashtra ची स्थिती काय आहे, की लोकांच्या मनामध्ये काय आहे जो. आणि यात मला वाटतं उद्धव सेनेचा पण फायदा आहे आणि Samajwadi Party चा पण फायदा आहे. तर Samajwadi Party ला बहुतेक कारणच पाहिजे होतं. याआधी पण त्यांच्या एम मध्ये सीट शेअरिंगच्या संदर्भात बरेच वाद झाले.
खूप वाद झाला.
त्यांना आठ पाहिजे होते, बारा पाहिजे होते, पंचवीस पाहिजे होते, काही प्रत्येक ठिकाणी त्यांना सीट्स पाहिजे होते. आणि एक असं आहे की त्यांना मुस्लिम समाजासाठी, मायनॉरिटीसाठी काम केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि Shiv Sena उद्धव ठाकरेंच्या गटाला सुद्धा आता शिवसेनेला जर मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यश मिळवायचे असेल आणि जो आतापर्यंतचा ओव्हरऑल त्यांचा त्यांच्याबद्दल जो एक प्रचार आहे आणि त्यांच्या की त्यांनी Hindutva सोडले Hindutva सोडले, तो जर प्रचार त्यांना मिटवायचा असेल त्यांना हे काम करावं लागेल.
पण आपण पाहिलं की शिवसेनेमध्ये दोन गट झाल्यानंतर पुरोगामी भूमिका जी Uddhav Thackeray यांनी घेतली त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अरविंद सावंत यांच्या यांच्यासारख्या उमेदवाराला भरघोस मतं मिळाली होती मुस्लिम समाजाची. म्हणजे मी स्वतः ते कव्हरेज केलं होतं, त्यांची मुलाखत घेतली होती. मी यापूर्वी कधी मी मुसलमानांचा इतका पाठिंबा खास करून उद्धव म्हणजे बाळासाहेब ठाकरे असताना सुद्धा कधी मी पाहिला नव्हता. मग असं असताना महाविकास आघाडीला मुसलमानांची, मुस्लिम समाजाची मतं खूप मोठ्या प्रमाणात मिळाली, पण ती विधानसभेच्या निवडणुकीत स्कॅटर्ड होताना आपण पाहिली. काही काही त्यांचे अपक्ष उमेदवार जर असतील मुस्लिम समाजातील तर त्यांना सुद्धा अमरावतीमध्ये चांगली मतं मिळाली किंवा इतरत्र. मग ही भूमिका घेऊन एक सर्वसमावेशक भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतल्यामुळे त्यांना वाढता पाठिंबा मिळाला होता. पण समजा Hindutva ची भूमिका घेतली तर पुन्हा एकदा महाविकास आघाडीमध्ये गोंधळ निर्माण होऊन जाईल.
आता तोच प्रश्न आहे की महाविकास आघाडी किती काळापर्यंत स्थिर राहू शकते? मे महिन्यात यावर्षी ज्या पद्धतीत होती त्याच स्वरूपामध्ये ती पुन्हा राहू शकते का? चोवीसच्या असेंब्ली इलेक्शन्समध्ये, विधानसभेच्या इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीने काम केलं तसंच राहू शकते का? आणि पुढे काय होतं बघा. आता या इलेक्शन्सनी, विधानसभेच्या इलेक्शन्सनी प्रत्येक पक्षाला आपली आपली एक काय म्हणतात त्यांना प्लेसमेंट म्हणता येईल किंवा त्यांना हे दाखवलं आहे की तुम्ही काय केलं पाहिजे होतं आणि काय तुम्ही केलेलं नाही. विधानसभेचा वेगळा होता विचार, विधानसभा सॉरी लोकसभेचा. लोकसभेमध्ये कन्सॉलिडेशन ते सहा ठिकाणचं, सहा मतदारसंघांचं होतं, त्याच्यामध्ये Uddhav Thackeray त्याचा फायदा झाल्याचा दिसला आपल्याला. मग तो फायदा त्यावेळी झाला तर मग यावेळी का झाला नाही? याच्यासाठी वोट डिवाईड करणारे उमेदवार असतील किंवा मग त्याच्यामध्ये पुन्हा दुसरा एक होतो, एक उद्देश येतो की बाबा प्रत्येक ठिकाणी म्हणजे आम्हीच माघार घ्यायची का? म्हणजे जसं तुम्ही जे छोटे पक्ष छोट्या आघाड्या उभे झाल्या त्यांचं हेच म्हणणं होतं. म्हणजे लोकशाही आहे, एका बाजूला तुम्ही म्हणता की लोकशाही आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणता की आम्ही लढायचं नाही, तर मग अपक्ष पण लढतात, मग आम्ही तर पक्ष आहोत, आम्ही लढायचं नाही का? तर लोकशाहीची हीच तर मजा आहे, ज्याच्यामध्ये ज्याला जमलं त्याला जमलं आणि ज्यांना ज्यांनी लोकांना ज्या पद्धतीने प्रचार करायचा, ज्या पद्धतीने पोचायचा, तर लोकांना प्रतिसाद मिळतो. आता हे बघा, nothing is permanent in politics. Uddhav ठाकरेंनी तो प्रयोग करून बघितला, पुरोगामी आहेत त्यां त्यांच्यासोबत असलेले पक्ष, पण त्याच्या पुरोगामित्वावर सुद्धा कधी कधी शंका निर्माण होते ना.
शंका निर्माण होते. आता महापालिकेच्या निवडणुकीमधले मुद्दे खूप वेगळे असतात, पण महापालिका म्हटलं की शहरी भागावर तुम्हाला जास्त लक्ष केंद्रित करावं लागतं आणि बटेंगे तो कटेंगे या घोषणेला भाजपच्या आणि शिंदेनी ती भूमिका पुढे घेऊन गेले. अजित पवार फारसे काही त्यात सहमत दिसले नाही आणि त्यांचे पक्षाचे पण नेते. तर हे हेरून, शहरातलं मतदान हेरून त्यांनी आपल्या भूमिकेमध्ये बदल करायचं ठरवलंय का, किंवा ते करतील का Uddhav Thackeray?
बघा, मुंबईचं तुम्हाला माहिती, मुंबईचे तुम्ही जर दंगलीनंतर आणि याच्यानंतर ज्या पद्धतीने मुंबईमध्ये शिवसेनेचा इमर्जन्स झाला, पहिले मराठी भूमिपुत्रांसाठीची भूमिका, नंतर त्यांनी Hindutva ची भूमिका घेतली. Hindutva भूमिकेवरून ते आणि बी जे पी एकत्र आले, भाजप एकत्र आले. त्यांना पंच्याण्णवमध्ये सरकार त्यांचं बनलं, त्यांचं एकू चौदामध्ये त्यांचं सरकार झालं, एकोणीसमध्ये त्यांचं सरकार आलं, चोवीसमध्ये त्यांचं सरकार आलं. मी आता ते वेगवेगळे पक्ष घेत नाही, मी आता हा विचार करतो आहे की आयडिओलॉजी सेम असतील, त्याच्यामध्ये फक्त एक ॲबरेशन, एक अपवाद आहे तो अजित पवारांचा. तर अजित पवारांनी प्रॅक्टिकलिटी जी पॉलिटिक्समध्ये असते ती अनुसरून, ती अडॅप्ट करून त्यांनी या युतीमध्ये, महायुतीमध्ये चंचू प्रवेश केला आणि चंचू प्रवेश करून ते आता मोठे झाले. त्यांचा आनंद वेगळा आहे. ते त्यांनी हे प्रूव्ह करून दाखवलं की मी माझा हा एक बटेंगे तो कटेंगेला मी आपला विरोध करून नाही, त्याचा विरोध त्यांनी असा केला की मी त्यांनी काय म्हटलं, त्यांना बटेंगे कटेंगेला त्यांचा विरोध होता, पण एक आहे तो सेफ आहे याला त्यांचा विरोध नव्हता.
त्यांना त्याचा फायदा झाला असेल.
त्याच्यामुळे याचे अन्वयार्थ जर काढायचे गेलो तर आपल्याला इथेच अर्धा तास लागेल.
हं.
त्याच्यामुळे हे काय मजेशीर Politics आहे, मजेशीर Politics आहे. आणि उद्धव ठाकरेंना मुंबईमध्ये आता बघा, अर्बन आणि रुरल असा की इतका जेव्हा आयडिओलॉजीचा फरक येतो, आयडिओलॉजीचा प्रश्न येतो, तेव्हा इतकं काही जाणवत नाही.
हं, हं. हं, हं. हं.
जो अर्बनमध्ये राहतो त्याचं कोणी ना कोणी गावामध्ये पण आहे ना, तो एक कनेक्ट आहे.
हं.
एक जर Hindutva चा प्रखर कडवा प्रचार आणि प्रसार करणारा आणि त्याचा पाठिंबा देणारा माणूस एका घरामध्ये असेल तर त्याच्यासोबत त्याच्या घरचेही असतात ना. काही ठिकाणी तो होऊ शकतो, पण मुंबईमध्ये मुंबईमध्ये हे चालतं.
बरं.
आणि मुंबईमध्ये हे मला वाटतं जरी आपण म्हणतो की शहराचे प्रश्न वेगळे असतात, आता पाहिलं आता लोकांना मूलभूत प्रश्नावरती लोकांनी मतदान करताना तुम्हाला दिसतात का?
हं. नाही.
तो लार्जर विचार करतात, तो आयडिओलॉजीचा आता आणि या गोष्टींचा सगळा वेगळा विचार करायला लोक लागले. आणि सोशल सेक्टरमध्ये आपल्याला काय डोल मिळेल याचा पण विचार करायला लागेल.
बरं. आता बघा, हिंदू जननायक म्हणून राज ठाकरे यांच्या प्रतिमेला पुढे आणण्याचा प्रयत्न झाला होता, म्हणजे त्यांच्या पक्षातर्फे, आणि भाजपला ते चांगलंही वाटत होतं कारण त्यांना उद्धव ठाकरेंचे होट्स कापायचे होते. पण लोकसभेच्या निवडणुकीत झालं नाही, विधानसभेच्या निवडणुकीत मनसेचाच धुवा उडाला. असं असताना सुद्धा आता जननायक म्हणून, हिंदू जननायक म्हणून देवेंद्र फडणवीसांच्या नावाच्या अनेक पाट्या मुंबई शहरामध्ये लागलेल्या दिसल्या आहेत. Hindutva च्या मुद्द्यावर शिवसेनेची सुद्धा भूमिका आहे. जर Uddhav Thackeray आले म्हणजे चार पक्ष कदाचित ते Hindutva च्या मुद्द्याला पुढे घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळतील. मग असं असताना एक हिंदू समाजाचा एक जननायक म्हणून देवेंद्र फडणवीस यांना पुढे आणण्याचा प्रयत्न हा लार्जर पर्स्पेक्टिव्ह डोळ्यासमोर ठेवून भाजपतर्फेच केला जाईल किंवा जन फडणवीसांच्या टीमकडून केला जाईल?
फडणवीसच आता दुसरा नेता कोण आहे की दोन हजार सतरामध्ये पण फडणवीसच होते ज्यांनी महानगरपालिकेत फक्त दोन सीट्स त्यांना कमी मिळाले.
हां.
त्यावेळी ते एकत्र होते सरकारमध्ये. त्यांनी त्यावेळी विचार केला, ठीक आहे तुम्ही बी एम सीची सत्ता तुमच्याकडे ठेवा, आम्ही काय म्हणतात त्याला, आम्ही त्यांनी काय म्हटलं होतं एक आम्ही पाठीराखे की असं गार्डियन्स ऑफ काहीतरी असं त्यांनी तो एक शब्द वापरला होता, ते त्यांच्यासोबत राहिले. आता मात्र तसं होणार नाही. आता ही खूप निकराची लढाई होईल आणि या निकराच्या लढाईमध्ये एम व्ही ए Maha Vikas Aghadi एकत्र राहील का किंवा महायुती पण एकत्र राहील का, हाही प्रश्न आहे. तर हा प्रश्न आपल्याला जेव्हा यांच्या नवीन नवीन मॅकिनेशन्स यांच्या आपल्याला ते प्लॅन आणि प्लॉट्स कळतील तसं तसं आपल्याला कळेल की यांच्या यांच्या नेमक्या
नेमकं काय झालं? आता मुख्यमंत्री झाल्या झाल्या फडणवीसांनी काही राष्ट्रीय वृत्तवाहिन्यांना मुलाखती दिल्या, त्यात राज ठाकरेबाबतची त्यांची भूमिका अत्यंत सकारात्मक दिसली की महानगरपालिकेच्या निवडणुकीत त्यांना आम्ही सोबत घेऊ हे म्हणत असताना राज ठाकरेंची जी काही पहिली बैठक झाली निकाल आल्यानंतर, त्यात मात्र भाजपसोबतची जवळीक आणि काही गोष्टींवर त्यांनी आणि ई व्ही एम मशीनच्या विरोधामध्ये त्यांनीच काही मुद्दे त्यांच्या उमेदवारांनी मांडलेले होते.
आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ते प्रश्नाला दिलेलं उत्तर होतं, बरोबर आहे. मी तो इंटरव्ह्यू पाहिलेला नाही, तुम्ही पाहिला असेल. मला वाटतं की जो इंटरव्ह्यू घेत होता, त्यांची मुलाखत घेत होता, त्यांनी हे विचारलं असेल की राज ठाकरेंना तुम्ही सोबत घेणार आहात का? त्याच्यामुळे गोईंग बाय फडणवीसांचा जी राजकारणाची पद्धत आहे ते कोणाला नाराज करत नाही. त्यांना माहिती आहे आता राज ठाकरे काही गोष्टींवरती नाराज आहेत, तर राज ठाकरे पुन्हा त्यांच्याजवळ पण येऊ शकतात. तर राज ठाकरेंनी तर पब्लिकली सांगितलं की भाजपा सोडून इतर कोणताही पक्ष मला माहीत नव्हता, माझं नातं जे आहे ते राजकीय नातं भाजपाशीच आहे, त्याच्यामुळे तो डिस्कनेक्ट होईल असं काय. आणि राज ठाकरेंच्या संदर्भातच आपण त्यांचाही तो स्टँड जेव्हा पाच सहा महिन्यांनी इलेक्शन्स होतील बी एम सीचे किंवा इतर, आता जवळपास म्हणजे बी एम सी आहे, आपण फक्त मुंबईच नाही तर अजून सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणि महानगरपालिका आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे, बरंच काही होणार आहे. म्हणजे आता यावेळी असं झालं की पूर्वी काय व्हायचं की असेंब्ली इलेक्शन विधानसभेच्या आधी हे मिनी विधानसभा इलेक्शन म्हणून व्हायचे.
मोठ्या निवडणुका आहेत.
आता काय, आता उलटं झालंय, Maharashtra त सगळं उलटंच व्हायला लागलं आता.
हां,
म्हणजे आता आता असं आहे की तुम्हाला विधानसभेत जे एवढं तगडं यश मिळालेलं आहे, विधानसभेनंतर फुल विधानसभेनंतर ही मिनी विधानसभा आता होईल, त्याच्यामध्ये पर्सेंटेज वाईज आणि सीट्स वाईज बी जे पी आता जो जो ऑर्डर आहे, उतरता क्रम आहे, बी जे पी, शिंदेची सेना, अजित पवार, Shiv Sena, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी, तर हा क्रम पण पाहिला जाईल ना, म्हणजे हा क्रम मेंटेन झाला पाहिजे.
बरोबर. आपण हे सगळं बघितलं तर शेवटचा प्रश्न की शिवसेनेनं Uddhav Thackeray गटानं जर Hindutva ची भूमिका घेतली तर तो एक मोठा बदल असेल भूमिकेतला या तीन वर्षातला, आणि तसा तो बदल मतदारांना फार आकर्षित करून घेईल असं वाटतं आपल्याला?
होऊ शकतो त्यांना फायदा फायदा होऊ शकतो. याचं कारण हे आहे की तरी ते Hindutva चं, ते पुरोगामित्वाचं, जेव्हा जेव्हा एम व्हीचे सगळे लीडर्स आणि जेव्हा त्यांच्या एकत्रित सभा व्हायच्या तर तेव्हा ते ज्या पद्धतीने दसरा महोत्सवाला किंवा दसऱ्याच्या रॅलीला ज्या पद्धतीने पहिलं उद्बोधन जे असायचं ते उद्बोधन करत नव्हते, पण जेव्हा त्यांची फक्त शिवसेनेची सभा असते तेव्हा ते माझ्या तमाम माझ्या तमाम हिंदू आणि भगिनींनो असा उल्लेख करतात.
चेंडे चेंडी जानव्याचं, हां, आवर्जून उल्लेख करतात. बांधवांनो.
तर आता मला वाटतं सगळ्या पक्षांच्या लक्षात आलेलं आहे. इव्हन काँग्रेसनी पण तर सॉफ्ट Hindutva चा घेतला ना.
अर्थात त्यांनी ते अनेक वर्षांपासून राहुल गांधींनी ती भूमिका घेतली.
मग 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 ते तर इतक्या वर्ष हे करून येतं. आता ठाकरेंच्या पार्टीचाच व्हेरी फाउंडेशन हे Hindutva चं आहे, त्याच्यामुळे त्यांनी पुन्हा गेले आणि पुन्हा गेलं हे मी हेही म्हणणार नाही, ते होतेच. पण फक्त काय मित्र जे काही सोबत आले त्याच्यामुळे थोडासा त्यांना एक काय म्हणतात त्याला बदल करावा लागला.
हं. बदल करावा लागला, भूमिकेत बदल करावा लागला लार्जर पर्स्पेक्टिव्ह.
हा, म्हणजे त्या त्या दोन लोकांना चांगलं वाटावं म्हणून, जसं आता अजित पवारांना पण भगवा करून दाखवेल अशी फडणवीसांनी शपथ घेतलेली आहे. म्हणजे त्यांनी सांगितलं नाही मी त्यांचा मी पण त्यांचं हळूहळू होईल, ते जरी आता आमचे प्रॅक्टिकल पॉलिटिकल आमचे अलायन्स पार्टनर्स असले तरी काही वर्षांनी ते आमचे आयडिओलॉजिकल पार्टनर्स सुद्धा होतील.
हं, हं, हं. हं.
तर बघूया, म्हणजे आता इंटरेस्टिंग स्टेजवर आहे आता राजकारण.
खूप धन्यवाद धर्मेंद्रजी, तुम्ही Max Maharashtra ला वेळ दिला.
Thank you, धन्यवाद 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 धन्यवाद.